आज आहे संकष्टी. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास गव्हाच्या पिठाचे मऊ उकडीचे मोदक करून पाहूया. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात आणि म्हणतात ना, संकष्टीला मोदक खाल्ले की सर्व संकटे दूर होतात. तर चला मग सुरू करूया. नमस्कार, मी सोनम. सोनम्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी मी घेतलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ म्हणजे आरोग्यदायी आणि नैवेद्यासाठी उत्तम. यामध्ये मी घालते रवा. रवा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, जर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. यामुळे मोदक घट्ट पण मऊसर लागतात. चवीनुसार मीठ घाला आणि हाताने मिक्स करा. आता घालूया थोडेसे तेल. तर तेल मी गरम करून यात घातले आहे. गरम तेल घातल्याने उकड छान सैलसर होते. पाणी थोडे थोडे करून आपण पीठ मळून घेऊया. फार मऊ नको, फार घट्ट नको. पीठ मळत असताना आपण पाणी थोडे थोडे ॲड करायचे. जर जास्त वतले तर पातळ होऊ शकते पीठ, त्यामुळे आपण पाणी आपण थोडे थोडे ॲड करायचे. तर आपलं पीठ मळून झालेले आहे. हे पीठ मी पंधरा मिनिटे झाकून ठेवते. संकष्टीच्या नैवेद्यासाठी पीठ भिजत असताना आपण सारण करून घेऊया. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालते तूप. तूप म्हणजे शुभ आणि गणपतीच्या नैवेद्यासाठी अगदी योग्य. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण घालूया रवा. रवा घालून हलक्या हाताने आपण भाजून घेऊया. रवा भाजताना घरभर जो सुगंध येतो ना, तोच या सणाची खरी मजा आहे. रव्याचा रंग हलका बदलला की घालूया किसलेला नारळ. नारळ म्हणजे श्रीमंती आणि प्रसादात नारळ आलाच पाहिजे. तर तुम्ही पाहू शकाल इथे मी किसून घेतलेला नारळ आहे, तो पण मी यामध्ये ॲड केला आहे आणि हे आपण हलक्या हाताने भाजून घेऊया. जर तुम्हाला किसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून पण घालू शकता. खोबऱ्याचा वास किती सुंदर येत आहे. असं भाजताना घरभर गोड वास पसरतो. लक्षात ठेवा, सोनेरी रंग आला की लगेच गॅस बंद करा, नाहीतर कडवट होईल. तर हे सारण भाजताना आपण एकसारखं आपण हलवायचं. आता यामध्ये मी घालते खारीक पावडर. ही पण ऑप्शनल आहे, पण यामुळे नैवेद्याला गोडसर पौष्टिक चव येते. खारीक पावडर घातल्यावर पण आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर पहा तुम्ही, जसजसं आपण भाजू तसतसं आपलं सारण कमी होत आलं आहे. आता यामध्ये आपण घालूया दुधावरची साय. मोदक बनवताना व सारण बनवताना तुम्ही दुधावरची साय घालता का मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मी यामध्ये थोडेसे दूध घालते. दुधामुळे सारण मऊसर होते. मग या संकष्टीला तुम्ही मोदक करणारच आहात ना, मग या पद्धतीने करून पहा व कमेंट करून मला आवर्जून कळवा की हे मोदक कसे झाले आहेत. जास्त झंझट नाही, जास्त ताप नाही, लगेच दहा मिनिटात आपले मोदक तयार होतात आणि ते पण उकडीचे आहेत. आता यामध्ये घालूया साखर. साखर किंवा गूळ घालू शकता तुम्ही, तर मी ते साखर घातले आहे. गूळ घातला तर संकष्टीसाठी अजून चांगला मानला जातो. तर मी ही बारीक केली होती साखर. आता हे आपण व्यवस्थित अशी हलवून घेऊया.
तर इथे तीन ते चार मिनटं हे व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. साखर आपली पूर्ण वितळली आहे त्यात. शेवटी घालूया काजू बदामचे तुकडे. काजू बदामने तर मोदक अजूनही छान लागणार आहेत. तर हे पण आपण मिक्स करून घेऊया. आणि मेन तर राहिलंच आहे, मेन म्हणजे तुम्हाला कळालंच असेल, वेलची पूड. वेलची पूड म्हणजे सुगंध आणि शुभत्व. तर एक चमचा मी वेलची पूड घातली आहे, ती पण आपण मिक्स करून घेऊया. खोबरं भाजताना हा वास आला की मला लहानपण आठवतं. आई गोड सारण भाजायची आणि आम्ही सगळे आजूबाजूला फिरायचे फक्त चव घेण्यासाठी. हा रंग आणि हा वास पाहिला की अगदी उत्सव सुरू झाल्यासारखं वाटतं. सारण भाजत असताना नेहमी गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची. खोबरं हळूहळू सोनेरी झालं की चव दुप्पट होते. सारण तयार झालं की संकष्टीच्या नैवेद्यासाठी अर्धं काम झाल्यासारखं. तर पीठ पण आपलं भिजलेलं आहे. आता मी याचे छोटे छोटे असे गोळे करून घेते. मोदक बनवताना मनात गणपती बाप्पाचं नाव घ्या, घरात सकारात्मक राहते. तर इथे मी मीडियम साईजचे गोळे करते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान किंवा मोठे पण बनवू शकता. तर इथे मी लहान असे गोळे केलेले आहेत. एक गोळा घेऊन मी दोन्ही साईडनं पिठात बुडवून आता याची लातिंबी लाटून घेते. तर यानंतर मी नवशिक्यांसाठी एक ट्रिक दाखवली आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप न करता. तर आपली लातिंबी पण लाटून झालेली आहे. तर मी काही लई मोठी पण लाटलेली नाही आहे, छोटीशीच अशी लाटलेली आहे आणि जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही. तर आता ही आपण साईडला ठेवूया आणि अजून एक गोळा घेऊन मी तुम्हाला दुसरी एक लाटून दाखवते. हा पण गोळा आपण पिठामध्ये घालून दोन्ही साईडनं बुडवून लाटून घेऊया. अगदी लहान मुली पण हे बनवतील. जर जर तुमच्या घरी लहान मुली असतील तर त्यांच्यासाठी मी पुढची ट्रिक दाखवणार आहे, ती तुम्ही फॉलो करा. अगदी झटपट आपले मोदक तयार होतील. तर ही पण लातिंबी माझी लाटून झालेली आहे, एकदम पातळ अशी मी लाटलेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर इथे मी एक चमचाभर सारण घातलेलं आहे. जर लातिंबी मोठी असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. जितकं आपण सारण भरू तितकं मोदक छान लागतो. सुंदर अशा आपण पाकळ्या बनवून घेऊया मोदकच्या. तर इथे मी पाकळ्या बनवत आहे. पाकळ्या जितक्या छान तितका नैवेद्य अजून आकर्षक दिसतो. तर पहा, जमलाय का मोदक मला कमेंट करून मला नक्की कळवा. जे राहिलेलं पीठ आहे ते आपण काढून ठेवूया, नाहीतर वरच्या साईडला पिठाचा जास्त गोळा दिसतो. तर मी पीठ काढून ठेवले आहे. तर मोदक पण आपला खूपच छान झालेला आहे. पाकळ्या तर एकदम आकर्षक झालेल्या आहेत. बरं चला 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 नवशिक्यांसाठी टीप. तुम्हाला तर इथे समजत असेल मी एवढा मोठा गोळा घेतला आहे म्हणजे. हा गोळा पिठामध्ये बुडवून दोन्ही साईडनं आपण लाटून घेऊया. याची अशी मोठी चपाती बनवून घ्यायची. चपातीचेच मोदक बनवायचे आहेत. ते कसे तुम्हाला माहीत आहे हो ट्रिक. आपण जी लहानपणी ट्रिक वापरायचो ना, ती आता मी नव्याने सांगत आहे तुम्हाला.
आठवतंय का, आपली आजी आपल्याला शिकवायची, आपल्याला मोदक येत नाहीत ना, छोट्या छोट्या लातींब्या लाटा येत नाहीत ना, तर एक ट्रिक दाखवायची. आता तर तुम्हाला समजत असेल. तर मी इथे घेतलं आहे डब्याचं टोपण. स्टीलच्या टोपणाने गोल आकार काढा, म्हणजे सगळे मोदक एकसारखे होतात. पूर्ण या चपातीवर आपण गोल राऊंड करून घेऊया. तर पहा, मी केलेलेच आहेत आणि जे साईडला पीठ राहिलं आहे ते आपण काढून ठेवूया. या पद्धतीने जर आपण मोदक केले तर सर्व मोदक एकसारखे बनतात. तर पहा, यात मी सारण पण भरले आहे आणि ही ट्रिक जर वापरली तर आपले लवकर मोदक बनतात. त्यासाठी नवशिक्यांनी तर ही ट्रिक नेहमी वापरावी. तर ही आपण मोदकांची मी अशी सुंदर अशा पाकळ्या बनवत आहे आणि हे मोदक तर पहा एकदम छोटेसे छान छान झाले आहेत. सारण भरून हे मोदक तयार. तर पहा किती छान झाले आहेत मोदक, एक नंबर झाले आहेत. मग या संकष्टीला अकरा किंवा एकवीस मोदक बनवणार आहात असे छोटे छोटे साईजचे, तर नक्की बनवा. मग तुम्हाला कुठली पद्धत आवडली, पहिली का दुसरी, मला कमेंट करून आवर्जून कळवा. तर मोदक तयार झाले आहेत. तर माझे लहान मोठे असे मोदक झाले आहेत. तर तुम्हाला मी लातींबी लाटून ते पण दाखवले आहेत आणि जी मोठी चपाती लाटून त्याचीही दाखवले आहेत. तर चला पुढची प्रोसेस चालू करूया. तर मी मोदक बनवताना इथे एका पातेल्यात पाणी ठेवले होते गरम करायला आणि त्याच्यावर एक चाळण ठेवली आहे, त्याला मी तेल लावले आहे. चाळणीला आपण तेल लावले की पटकन आपले मोदक निघतात. जर तेल नाही लावले तर मोदक आपले खाली चिकटतात चाळणीला. जे मोदक बनवले आहेत ते मी चाळणीत ठेवले आहेत. आता याच्यावर आपण झाकण झाकूया. दहा ते बारा मिनिटे आपण याला वाफ देऊया. तर दहा ते बारा मिनिटे इथे झाले आहेत. वाफ चांगली आपली दिलेली आहे. बघा ही किती सुंदर दिसतात मोदक. तर आपण आता हे गार झाले की काढूया आपण. गरम असताना मोदक कधीही काढायचे नाही, थंड झाले की लगेच काढून घेऊया. बघा किती सुंदर दिसतात. हे आहेत आजच्या संकष्टीसाठी परफेक्ट गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तुम्हीही करून पहा ही रेसिपी, नैवेद्य द्या आणि संकष्टीचं पूर्ण व्रत करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे मोदक कसे वाटले व लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, Sonams Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.